नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनल फेसबुक पेजमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला एक कमेंट पडलेली होती की आम्ही सोयाबीनमध्ये उगवणीनंतर म्हणजे सोयाबीन पेरणीनंतर तण उगवणीच्या आतमध्ये तणनाशक मारला 48 तासाच्या आत, जे की तुम्ही टाटा मार्क वापरताय, स्ट्रॉंग आर्म वापरताय, प्लॅकर वापरताय, सर्वांमध्ये घटक डायक्लोसुलम हाच येतो. आणि दुसरं जे की तुम्ही अथॉरिटी नेक्स्ट, ज्याच्यामध्ये सल्फेंट्राझोन आणि क्लोमॅक्झोन असं दोन टेक्निकल घटक येतात, किंवा सुमिमॅक्स जे तुम्ही वापरता, हे तिन्ही तणनाशक वेगवेगळ्या शेतात वापरून पाहिली तर तिन्ही शेतामध्ये आपल्याला काही तणं दिसून आली, बाकीच्या तणांचं आपल्याला नियंत्रण झालं. दुसरी गोष्ट, बाकी जे आपण उगवणीनंतर सोयाबीनमध्ये तणनाशक मारतोय, शाकेद, ओडिसी, परशूट वगैरे जे काय हाणतोय त्याच्यामधनं पण नियंत्रित न होणारे तणं आहेत, जे की आपण किती परेशान झालो तर ते तणं नियंत्रित होत नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला ते तणं का मरत नाहीत ह्या संदर्भात एक माहिती घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे या संदर्भात एक सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, काय सर्वात प्रथम हा जो विषय आहे, बाकीचे जे तुमचं लांडगा, इचका, केना, कुरडू आहे ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये क्लिअर होऊन जातात. म्हणजे जे काय तुम्ही उगवणी पूर्व तणनाशक मारले त्यांचं म्हणतो मी, आणि उगवणीनंतर जरी तुम्ही तणनाशक मारले तर त्या सुद्धा त्या गोष्टी क्लिअर होऊन जातात. फक्त काही तण त्याच्यामध्ये काटकरवेल तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहताय त्या पद्धतीने पहा, काटकरवेल आपल्याला नियंत्रित होत नाही. आता आपल्या प्लॉटमध्ये आपण प्लॅकर नावाचं जे डायक्लोसोलम येतं त्याचं फवारणी केलेली होती, आपलं बाकीचं तण कुठलंच नाही शेतामध्ये मित्रांनो. हे जे बरास आहे, आता तुम्ही जे व्हिडिओमध्ये पाहताय हे बरास आहे मित्रांनो, म्हणजे शेताचं पूर्ण पाणी त्या ठिकाणी वाहून येतं. त्या ठिकाणी जे काटेकरवेलाचं बी पूर्ण शेतामध्ये पडलं होतं, पाण्याच्या सहाय्यानं वाहून आलं खाली. हे आपण जमीन वाट्यानं केलेली आहे दुसऱ्याची, आपली वैयक्तिक जमीन नाही आहे मित्रांनो. आपली वैयक्तिक जमीन माझ्या पाठीमागं पाहताय ती जमीन माझी वैयक्तिक आहे, याच्यामध्ये तुम्हाला कुठलंही तण दिसणार नाही. यामध्ये पण आपण प्लॅकरचा वापर केला होता. संपूर्णपणे पूर्ण तणविरहित शेत आहे मित्रांनो. आपण कुळपणी वगैरे फक्त झालेली आहे, खुरपणी वगैरे ह्याला काहीच केलेलं नाही, याच्या पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे. पण काय असतं, बी जर शेतामध्ये पडलेलं असेल काटेकरवेलाचं, तर काटेकरवेलाचं बी कशानं एक तर मरत नाही, उगवलेलं काटेकरवेल पण कशानं जात नाही. आपल्याला एकच ह्याला पर्याय आहे, खुरपणी करणे. म्हणताल खर्च होतोय, पण खर्च होऊ द्या मित्रांनो. काटेकरवाल्याची पद्धत अशी आहे, एक जर बी शेतामध्ये पडलं तर त्याच्या कमीत कमी 1000 बिया शेतात परत डबल पडायला चालू होतात त्याच्या वाढल्यानंतर. आणि ते काही दिवसानंतर परिस्थिती अशी होते की ते काढणं आपल्याला मुश्किल होतं. ते नांगरून जात नाही, तणनाशक मारून जात नाही, मेरा कतर मारून जात नाही, राऊंडअप मारून जात नाही, असं जाळून दिलं तरी जात नाही. त्याच्यामुळे आपल्याला ह्या तणाचं नियंत्रण खुरपणीच्या माध्यमातूनच करणं आवश्यक आहे. तुमच्या जर जमिनीमध्ये त्याचं प्रमाण वाढलेलं असेल तर काय करा, एक खुरपण होईल, दोन होईल, समजा ह्या वर्षी एक दोन खुरपणं झाले, पुढल्या वर्षी एखादं खुरपण होईल, पण हे तुमचं नियंत्रण 100% व्यवस्थितरित्या होऊन जातं. भविष्यात तुम्हाला तुमच्या शेतामध्ये काटेकरवेल दिसणार नाही. दुसरी एक गोष्ट आहे लव्हाळा. लव्हाळा तुमच्या शेतामध्ये मित्रांनो, हे उगवणी पूर्ण तणनाशक जे मारलेले आहेत ते मारल्यानंतर तुम्हाला लव्हाळा दिसतोच. पण उगवणीनंतर जे आपण तणनाशक मारतो, ज्यामध्ये शाकेद, ओडिसी, परशूट वगैरे जे काय तुम्ही इतर कंपनीचे तणनाशक मारताय, त्याच्यामध्ये क्लोरिम्युरॉन इथाईल नावाचा टेक्निकल घटक एका मिळतो, तो तुम्ही टाकू शकता. 15 ग्रामची डब्बी असते मित्रांनो, माझ्या साईडला तुम्ही फोटो पाहताय, अशी 15 ग्रामची डब्बी असते, ती 1 एकरसाठी वापरायची. त्याची किंमत फक्त 200 रुपये 1 एकरसाठी. याच्यामध्ये लव्हाळा, इचका, केना, शिपोरे मारण्यासाठी सुद्धा ते पण काम करतो. तुम्ही स्क्रीनवर जो व्हिडिओ पाहता एवढ्या प्रकारची तणं ते कमी आपल्याला आणून देतं. याचा वापर तुम्ही करू शकता. फक्त याला एक काळजी घ्यायची मित्रांनो, हे फक्त सोयाबीन असेल तरच चालतंय. ह्याच्यामध्ये तूर जर मिक्स असेल तर हे जे तुम्हाला त्राड नावाचं औषध बाजूला मी सुचवले हे वापरायचं नाही. ह्याच्यामध्ये जो टेक्निकल घटक क्लोरिम्युरॉन इथाईल हा तूर पिकास मारतो, त्याच्यामुळे आपल्याला या गोष्टीची एक काळजी घ्यायची आहे. तिसरं तण आहे हराळी. हराळी एक मित्रांनो येते, काय येते तर हराळी हे कंदवर्गीय पीक आहे. कंदवर्गीय पीक असल्यामुळे काय होतं, त्याचा कंद वाढत चालतो जमिनीमध्ये. जे उगवणी पूर्व तणनाशक आपण मारलेलं आहे त्या औषधामध्ये हे तण नियंत्रण होत नाही, ते बाहेर येतच. आणि जर तुमच्या शेतामध्ये लव्हाळा आणि हराळी जास्त प्रमाणात असेल तर ते वाढू नये यासाठी एक उपाय सोपा सांगतो काय करायचा. या जमिनीची मशागत करणं मित्रांनो टाळायचं. खोल मशागत जे आपण करतो नांगरणी वगैरे ह्या गोष्टी टाळायच्या. जे काही पणजी तिरी वगैरे आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने मशागत करतो ते हळूहळू करायची, जेणेकरून ते जो बदल आहे, समजा आपण धरूया की एक ब्लॉक असा आहे की त्या ठिकाणी लवाळ्याचं प्रमाण जास्त आहे आणि तुम्ही जर त्याला खोल नांगरण करून जर नांगरायला लागले तर नांगर जसा जसा पुढं जाईल ते लवाळा तसा तसा पुढं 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 पांगत चालतंय. कारण समजा आपला एक आपण धरू की शेताचा एक कोपरा आहे उजव्या साईडचा, उजव्या साईडला नांगराय चालू असताना त्यातला एक जर लवाळ्याची गाठ नांगराला अडकली आणि ती जर डाव्या साईडला ट्रॅक्टर ज्यावेळेस जाईल पुढं त्यावेळेस त्या गाठ निसटून पडली की त्या गाठीला लगेच सात उतरून व्हायला चालू होतात, ते लवाळ्याचं प्रमाण त्या शेतामध्ये वाढत चालतं. हराळीची बोंब पण मित्रांनो तेच आहे, त्याच पद्धतीने ते वाढत चालतं. त्याच्यामुळे आपल्याला त्या गोष्टीची काळजी घ्यायची असते. ज्या रानामध्ये हे असले किचकट तणं जास्त आहेत त्या रानाची मशागत जरा थोडीशी आपल्याला कमी प्रमाणात करायची आणि काळजीपूर्वकरित्या मशागत करायची, जेणेकरून त्याचा जो काय कंदाचा आणि गाठीचा प्रसार आहे तो जास्त प्रमाणामध्ये आपल्या शेतात होणार नाही आणि विनाकारण आपला आर्थिक खर्च त्यामध्ये जास्त होणार नाही. तर ही होती आजची माहिती. कारण उगवणी पूर्व तणनाशक कुठलंही मारलं तर असे तण आपल्याला कवरिंग करणं खूप अवघड जातं. ह्या सगळ्यात त्रासदायक आहे मित्रांनो लव्हाळा आणि काटकरवेल. हराळीचा कसा विषय, हराळी थोडीफार चलत राहते, त्याचा काही विषय नाही, एवढं तरी त्रास करत नाही. पण काटकरवेल आणि लव्हाळा एवढा बेजार करतो माणसाला की ज्याच्या शेतामध्ये ते प्रमाण जास्त आहे त्याला त्याचं दुःख माहीत असेल काय आहे ते. त्याच्यामुळे आपण जे काय आता शेजारी दुसऱ्याचं वाट्यानं शेत केलेलं आहे ना मित्रांनो, 22 एकर शेती आपण दुसऱ्याची वाट्यानं केलेली आहे. त्या शेतामध्ये पहिल्यापासून ते जे भागीन होता पहिला त्याचं लक्ष नव्हतं, त्याच्यामध्ये तणाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात झाल्यामुळं त्या भागरानं शेत ते सोडून दिलं. खुरपणी वगैरे ते कुठल्या गोष्टीची काळजी करत नव्हते. आपण उगवणी पूर्व तणनाशक मारून परत आपण खुरपणीचं पण नियोजन केलेलं आहे. तणाचं नियंत्रण करायचं आहे या पद्धतीने आपण नियोजन करत आहोत. खुरपणीसाठी थोडेसे पैसे जातील ह्या वर्षी नाही तर पुढल्या वर्षी शेत आपल्याला ते चांगला हाताला लागेल, त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होईल. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.